आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून बामणोली गावामधील एकूण 3 कोटी 88 लाख रुपये विकास कामांचा शुभारंभ. दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सांगली विधानसभा क्षेत्रातील कोयना पुनर्वसन असलेली बामणोली गाव या गावासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी सुमारे 3 कोटी 88 लाखाचा भरघोस निधी मंजूर करून आणला. मंजूर निधी असलेल्या कामाचा आज शुभारंभ गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ गीताताई सुभाष चिंचकर यांच्या हस्ते पार पडला. या विकास कामांमध्ये प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर विकसित करण्यासाठी 2 कोटी 38 लाख रुपये, यापैकी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये पथदिवे लावणे 34 लाख या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नागरी सुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक 2मध्ये बंदिस्त गटार करणे 16,66,000, जनसुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक 2मध्ये अंतर्गत रस्त्यास 16 लाख, ग्रामविकास निधी 25-15 अंतर्गत 30,22,000 असे एकूण मंजूर निधीच्या कामाचा शुभारंभ पार पडला. बामणोली गावास पुनर्वसन होऊन 60 वर्षे झाली. प्रथमच ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर सुशोभीकरणासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आमदार सुधीर गाडगीळ यांनी मंजूर करून आणला. यामध्ये श्री भैरवनाथ मंदिराचे वॉल कंपाऊंड, वॉकिंग ट्रॅक, भाविकांना बसण्यासाठी स्टील बाकडे, स्वच्छतागृह, भक्त निवास, मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणे व मंदिराकडे जाणारे रस्ते तयार करण्यात येणार आहेत. या कामाचा शुभारंभ वेळी गावचे नेते सुभाष चिंचकर, उपसरपंच विष्णू लवटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य राजेश सन्नोळी, दिग्विजय चिंचकर, किरण भोसले, संतोष सरगर, भीमराव रुपनर, अमित आवळे, सौ संगीता पाटील, अर्चना पाटील, स्वरूपा वारणकर, रुपाली यमगर, स्नेहल व्हनसुरे, मालन गायकवाड, प्रियांका बामणे, अनिता जाधव, माजी उपसरपंच संजय मोटे व भैरवनाथ मंदिर ट्रस्टी बाबुराव शिंदकर, रमेश शिंदकर, शशिकांत शिंदकर, संदीप शिंदकर, सतीश शिंदकर, राम शिंदकर, श्रीकांत शिंदकर, दत्तात्रय जांभळे, सदाशिव माळकुटे व इतर मान्यवर उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा ग्रामपंचायत सदस्य किरण भोसले यांनी केला. हिरकणी न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.